हडपसरचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पुण्याचे माजी महापौर प्रशांत जगताप यांनी जाती धर्मात भेदभाव करत असल्याचा महायुतीवर आरोप केलाय की प्रतिस्पर्धी उमेदवार हे जाती धर्मात भेदभाव करत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची पोस्टरबाजी प्रतिस्पर्धी करत आहेत आणि त्यांनी स्वतःचे आत्मचिंतन करावे असा सल्ला जगताप यांनी दिलाय. यावेळी प्रचारादरम्यान माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर होते.
नमस्कार, सुप्रभात. आज आपल्या समोर लाईव्ह येत असताना या ठिकाणी ऍक्च्युली पदयात्रा थांबवलेली आहे. हडपसर विधानसभा मतदारसंघातून मी निवडणूक लढवत असताना महाविकास आघाडीचे आमचे नेते आणि माझे मार्गदर्शक माजी राज्यमंत्री माननीय बाळासाहेबजी शिवरकर साहेब असतील, त्याचबरोबर माझे सहकारी माननीय खंडूशेठजी लोंढे, संतोषजी सुपेकर, सतीशजी कसबे, त्याचबरोबर माननीय कुणालभाऊ भोसले, मोहनजी कांबळे साहेब आहेत, त्या संजयजी शिंदे आहेत, मौलाना आहेत, ही सगळी मंडळी म्हणजे आमचे मौलाना शफीजी आमचे विधानसभेचे अध्यक्ष, ही सगळी मंडळी आहेत. प्रचार मुद्दाम तुमच्यासमोर थांबला कारण की आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढतोय, ज्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष आहे, आमचे उद्धव साहेबांची शिवसेना आहे, आम आदमी पार्टी आहे, शेकाप माकप भाकप आणि समाजवादी पार्टी आहे. आम्ही एकत्रितरित्या लढतोय आणि हे लढत असताना म्हणजे हा संघर्ष आहे की महायुतीला इथून बाहेर घालवायचंय. याच्यामध्ये आम्ही सगळ्या जाती धर्मांना कायम बरोबर घेऊन नेण्याचा प्रयत्न केलेला, कारण की काँग्रेसची ती संस्कृती राहिली की कुठल्याही जाती धर्माच्या मंडळींना बाजूला ठेवायचं नाही, सगळ्यांनी एकत्रित ठेवायचं, कुणामध्ये भेदाभेद करायची नाही. आणि त्याचबरोबर आमचा आता सोशल प्लॅटफॉर्मवर आमची तुम्ही नाही का वेगवेगळे परिचय पत्रकं पाहत असाल किंवा ग्राफिक्स पाहत असाल, परिचय पत्रक आमचे तुमच्याकडे येत असतील, आमच्या रिक्षा फिरतात किंवा आमच्या निवडणूक कचेरी आहेत, त्या सगळ्या ठिकाणी जे बोर्ड्स बॅनर्स आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रीय स्तरावरून माननीय सोनियाजी गांधी असतील, राहुलजी गांधी असतील किंवा खरगे साहेब असतील, इकडं माननीय उद्धव साहेब, राज साहेब, माननीय आदित्य साहेब, त्याचबरोबर संजय राऊत साहेब असतील, आमच्याकडे आदरणीय पवार साहेब, माननीय जयंत पाटील साहेब, माननीय सुप्रियाताई सुळे आणि डॉक्टर कोल्हे साहेब, माननीय अखिलेशजी यादव, या सगळ्यांना बरोबर घेऊन माननीय केजरीवाल साहेब यांचे फोटो लावून आम्ही प्रचार करतोय. आता हा तुमचा वेळ घेण्याचं कारण असं आहे की माझ्यासमोरचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांच्या या ठिकाणी वेगळ्या रिक्षा आणि वेगळे वेगवेगळे नका दोन नका संपर्क कचेरी नका त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. हडपसर भागामध्ये महायुती म्हणून बोर्ड लागलेले आहेत त्या कचेरीवर, ज्याच्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा एकनाथजी शिंदे असतील आणि अजितदादांचे फोटो आहेत. आणि कोंढव्यात मात्र जिथं एका जिथं मुस्लिम परिसर आहे त्या ठिकाणी जी कचेरी लागलेली आहे त्या कचेरीमध्ये मात्र अमित शहा नाहीयेत, नरेंद्र मोदी नाहीयेत, एकनाथजी शिंदे नाहीयेत आणि त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस सुद्धा नाहीत किंवा कमळ आणि धनुष्यबाणाचा फोटो सुद्धा नाहीत. हे मुद्दाम सांगण्याचं कारण असं आहे की त्या ठिकाणी दोन धर्मांना फसवण्याचा प्रयत्न केला जातोय का, याचा हडपसर मतदारसंघातल्या नागरिकांनी आत्मचिंतन करावं. जर आम्ही नका महाविकास आघाडी म्हणून आमच्या सगळीकडचे लागणारे बोर्ड्स, बॅनर आणि जाहिरातीमध्ये आमचे जे नेते आहेत, माननीय शिवरकर साहेब असतील, माननीय वसंतरावजी मोरे असतील, माननीय समीर अण्णा तुपे असतील, या सगळ्यांचे फोटो छापत असेल किंवा राष्ट्रीय स्तरावरचे सगळ्यांचे फोटो छापत असेल तर तेच फोटो आमच्या हडपसरमध्ये सुद्धा आहेत आणि कोंढवा कात्रज परिसरामध्ये पण आहेत. आणि पण समोरचे उमेदवार मात्र दोन वेगवेगळ्या ठिकाणी ते झाकण्याचा प्रयत्न करतात.
भाजप असेल किंवा एकनाथजी शिंदेची शिवसेना असेल, यांनी आत्मचिंतन करावं की त्यांच्या नेत्यांची नेमकी कुठे एलर्जी आहे, त्यांच्या पक्षाची नेमकी कुठे एलर्जी आहे. अशा प्रकारे नाही का कोंड्यामध्ये त्यांची नाही का फोटो लपवले जात असेल तर तुमचं अस्तित्व काय महायुतीमधलं हे समजून घेण्याची गरज आहे. आणि त्याचबरोबर मी सांगत आहे तर मी तुम्हाला पुरावे देतोय. आता पुढच्या दहा मिनिटामध्ये तेजस हॉलमध्ये त्यांची जी कचेरी आहे कोणार्कपुरम समोरची का म्हणजे कोंढवा रोडवरची, तिथे जाऊन आपण तपासून पाहावं प्रशांत जगताप जे बोलतोय ते खरं आहे का खोटं आहे. आणि त्याचबरोबर दोन्ही तिन्ही दोन जे काय आपले चारी पाची महत्वाचे धर्म आहेत त्यांनी सुद्धा समजून घेण्याची गरज आहे की तुमचा उमेदवार, तुमचा होणारा आमदार या ठिकाणी सत्य घेऊन समोर यायला पाहिजे. जर त्याला जर नाही का एखाद्या एरियामध्ये कुठल्या नेत्यांचे फोटो लावण्याची लाज वाटत असेल तर याचा अर्थ तो दो, दोन धर्मांची किंवा समाजाची दिशाभूल करतोय. ही दिशाभूल तुम्ही या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. आम्ही आमचं अंतःकरण साफ ठेवून आमचं जे काय आहे ते त्या ठिकाणी तुमच्या समोर ठेवून येतोय. मला असं वाटतं की जो आमदार किंवा जो आमदारकीचा उमेदवार या ठिकाणी खोटं बोलून तुमच्यासमोर प्रचार करत असेल तर त्यांना आजच त्याची तपासणी करून वीस तारखेच्या मतदानामध्ये अशा आमदारांना किंवा अशा उमेदवारांना घरी बसवा आणि जे सत्य घेऊन समोर येत असेल त्यांची मात्र निवड करावं, हीच विनंती करून प्रशांत सुदाम जगताप या नावासमोरचं तुतारी वाजवणारा मनुष्य समोरचं बटन दाबून वीस नोव्हेंबरला आपण निवडून मला निवडून द्यावं हीच विनंती करून आपली रजा घेतो. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.